नमस्कार, हा माझा 23वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. आजचा विषय आहे पती पत्नीचे नाते समृद्ध होण्यासाठी काय उपाय करा. नात्यात बदल होणार, व्यक्तीचे स्वभावही बदलणार. हे बदल सकारात्मक पद्धतीने स्वीकारायला हवेत. नात्याच्या कमिटमेंट देण्याच्या नादात गोंधळ करू नका. गोष्टी आधीच ठरवू नका. प्रवाहानुसार पुढे जा. एक स्त्री म्हणून स्वतःला डेडलाईन देऊ नका. स्वतःला ताण देऊ नका. नात्यावर अपेक्षांचे ओझे सुद्धा लादू नका. अपेक्षा विरहित नात्यातून अधिक आनंद मिळतो. कपडे, बूट आदीमध्ये गुंतवणूक करू नका. त्यापेक्षा शिक्षण, व्यक्तिमत्व विकास आणि आरोग्य यात गुंतवणूक करा. कोणत्याही भेटवस्तूपेक्षा वेळ ही सर्वाधिक मौल्यवान आहे. त्यामुळे कुटुंबाला वेळ द्या. त्यांच्यासह कायम लक्षात राहील अशा आठवणी तयार करा. कितीही मोठी चूक असेल तरी समोरच्या व्यक्तीला माफ करायला शिका. Very good. त्यामुळे तुमचा ताण कमी होईल. भविष्याचा विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आत्ताच्या क्षणाचा विचार करा आणि आत्ताच्या क्षणामध्ये जगा. मन मोकळेपणाने प्रेम व्यक्त करा. जोडीदाराचे स्थान आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे हे आवर्जून त्यांना सांगा. हे झाले पती पत्नीचे नाते समृद्ध होण्याचे काही उपाय. तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद. जय हिंद.